नमस्कार दोस्तांनो, आमच्या दिवसाची सुरुवात झाली बरं का. आणि दिवसाची सुरुवात झाल्या झाल्या कामाला सुद्धा लगेच सुरुवात होते बरं का. आपली ही बैल आहे ती पलीकडे थोडी अजून जनावर आहे ती. तर बैलाची सकाळ सकाळी झारवट करावं लागते, बैलावाला वैरण टाकावं लागते. देवा गणपती बाप्पा लय कामं असते ती बरं का शेतकऱ्याला बाबा, आणि ती कामं करावंच लागणार आहे ती बरं का आपल्याला. तर चला मी आता थोडी ह्या बैलाची झारवट करतो, ह्यांना वैरण टाकतो आणि गायवाच्या धारा पण काढणार आहे बरं का आज. म्हणलं एक चला आपल्या जनावरावरती मोकार व्हिडिओ होऊन जाऊ द्यावा. तर मला खूप लोकांनी युट्यूबवर विचारलं होतं ह्या बैलावाची नावं काय आहे ती. तर ह्या काळ्या बैलाचं नाव दिवाणी आहे आणि ह्या पांढऱ्या बैलाचं नाव खजिनी आहे. दिवाण्या आणि खजिन्या ही नावं मी व्यवस्थित अभ्यास करून चांगल्या पद्धतीनं ह्यांची नावं ठेवलेली आहे ती बरं का. तर मस्त मस्त राव नाव आहे ती दिवाण्या आणि खजिन्या. तर ह्या बैलाचं रूप चांगलं आहे आणि दिसायला पण चांगला आहे. लोक ह्याच्यावरती ह्या बैलावरती फिदा होतात, म्हणून ह्या काळ्या बैलाचं नाव आपण दिवाण्या ठेवले आणि ह्या पांढऱ्या बैलाचं नाव खजिन्या ठेवण्याचं कारण आहे, जेव्हा हे बैल माझ्यापाशी आला ना तेव्हापासून माझी शेती भरघोस पिकाला लागली आहे. मला एक प्रकारचा चांगला खजिना भेटायल्यासारखं वाटा लागले, म्हणून ह्या बैलाचं मी नाव खजिना ठेवलेलं आहे बरं का. तर चला आपण जादा वेळ न वाया घालविता आपण आता झारवट करून घेऊयात आणि लगेच ह्यांना वैरण टाकूयात. तर तुम्ही व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करा बरं का, मी कशी कशी झारवट करतो इथे. ए काय झालंय माराला, तुंबरण घालीन डोक्यात. आणि आता काय काय लोक म्हणते ती बरं का, तुला हे पांढरा बैल कसं काय मारतय, तर कसं काय मारतय तुम्हाला दाखवतो, बघण्याचा प्रयत्न करा. येलो. आणि आता बघा बरं का, ही बैल आता इतके वेळ चेष्टा करीत होत, आता मी सिरियसली याला धरून दाखवतो, सोडून पण दाखवतो. काय काय लोक म्हणते ती इसनीला धरलाच, कासऱ्याला धरलाच आणि ती बैल तुझा मारका आहे, चेष्टा करत नाही, रिअल आहे. तर तुम्ही बघा आता ही बैल मला मारते का काय करते, मी फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतो. सर कर पाय उचल, चल चल पुढं. हा आता तुम्हीच विचार करा, मारका बैल जे आहे हात लावल्या लावल्या लगेच मारते बरं का. आता मी ह्याचा कासरा पण सोडून देतो आणि समज सोडून देतो. हा मारते का बघा तुम्हीच आता, तिकडं चाललंय. म्हणजे ह्याला एक प्रकारची सवय लागलेली आपण व्हिडिओ बनवित असताना मारण्याची. तर खरंच ही ऍक्च्युली बैल मारका नाही बरं का, ती तुम्हाला व्हिडिओद्वारे थोडं चुकीचं दिसतंय, पण खरा मी व्हिडिओ एकदम रिअल व्हिडिओ आज बनवावं म्हणलं आणि तुम्हाला दाखवावं म्हणलं. ए चल मार की आता. हा आता मार, मारा आता. चेष्टा कर जाऊ नको, जरा सिरियसली राहा की. अवताला झोपल्यावर वडाला येतंय का? बसतोच खाली मट्ट दिनी मट्टू बसले आणि इथं मला मारलाच होय. बर, त्याला लय सवय आहे चेष्टा करण्याची, जाऊ द्या असू द्या. आणि ही काळा बैल काय नाही, मारका नाही ना काय नाही बरं का. मित्रांनो, व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या राव. आणि ह्या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करण्याचा सुद्धा प्रयत्न करा आणि आमच्या पोस्टवर कळवण्याचा प्रयत्न करा. मी कशा प्रकारचे व्हिडिओ बनवू ती सुद्धा तुम्ही आयडिया एखाद्या कमेंटद्वारे देऊ शकता राव. मी व्हिडिओ जी बनवलेलं बरोबर आहे का चुकीचे आहेत तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा बरं का.